तरी दुग्धविकास मंत्री महादेव जानकरांनी मात्र अत्यंत खालच्या भाषेत अजित पवारांवर टीका केल्यामुळे आश्चर्य व्यक्त होते. बघूया ते काय म्हणतात.
मुंडे साहेबाच्या नावानं ज्यांनी आयुष्यभर विरोध केला तो अजित पवार का परळीत आला आणि मुंडे साहेबाचं नाव दिलं. बांधवांनो, लक्षात ठेवा, हे कुठलं षडयंत्र आहे? आणि मुंड्याच्या वारसदार पंकज साहेब, प्रीतम साहेब आणि महादेव जानकर होऊ शकतो, हा धान्य होऊ शकत नाही. लक्षात ठेवा. ज्यांनी आयुष्यभर मुंडे साहेबाला वाईट दिलं, त्रास दिला, त्यांचं नाव तू सभागृहाला देतो. अरे तू चमचा म्हणून अजित पवारचा राहिलेला आहे. याद राख, पुन्हा जर षडयंत्र करशील तर तुझी अवस्था फार उलटी करून ठेवेल, हे विसरता कामा नये. बांधवांनो, आजचा विजय हा पंकजाताईचा झालेला आहे, हे त्रिवाघात सत्य आहे. मी त्यांना सांगू इच्छितो, ज्या चेला चपाट्यानं पंकजा ताईच्या विरोधात षडयंत्र केलं त्याचं नाव बारामती आहे, बारामती. आमच्या भगवान बाबाची शपथ घेऊन सांगतो, बारामतीची वाट लागल्याशिवाय महादेव जानकर शांत बसणार नाही. बांधवांनो, बांधवांनो, बारामतीची सुपारी घेऊन जो परळीचा चमचा काम करतोय त्याची वाट लावल्याशिवाय राहणार नाही.